नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट recipe मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहतोय केळीचे आप्पे. इथे मी तीन छोट्या केळी घेतलेल्या आहेत. केळी छान पिकलेल्या घ्या. जितक्या जास्त केळी पिकलेल्या असतील तितके छान आप्पे तयार होतात. मोठ्या केळी घेणार असाल तर दोन केळी पुरेशा होतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये केळी घालून घेतल्यानंतर त्यामध्ये वन फोर्थ कप मी इथे गूळ घालते आहे. मी हे आप्पे थोडेसे फिके बनवले होते, त्यामुळे वन फोर्थ कपच गूळ घातलेला आहे. तुम्हाला थोडे गोडसर हवे असतील तर अर्धा कप गूळ यामध्ये घाला. आता दोन तीन चमचे दूध मी यामध्ये घातलेलं आहे. दूध घातल्याने याची पेस्ट चांगली होते. आता याला मिक्सरमधून फिरवून घेऊया. मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा किती छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. मस्त अशी पेस्ट आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप दूध घालून घेतलेलं आहे. दूध नॉर्मल टेम्परेचरवरचंच आहे, गरम वगैरे नाही आहे. आणि हे आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. यामध्ये एक कप रवा घातलेला आहे. हा बारीक रवा आहे. बारीक रवा नसेल तर मिक्सरमधून बारीक करून घ्या आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही यामध्ये लम्स राहता कामा नये. व्यवस्थित याला मिक्स करून घेतलेलं आहे. परफेक्ट प्रमाण आहे हे. आता इथे मी यामध्ये जायफळ घालते आहे. गूळ घातलेला असल्यामुळे जायफळची चव खूप छान उतरते कुठल्याही पदार्थामध्ये, म्हणून आता यामध्ये मी जायफळ घालून घेते आहे. आता इथे सुंठ पावडर घालायची आहे थोडीशी, अर्धा चमचा, आणि याला आता आपण मिक्स करून घेऊया. छान असं हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. रवा आपला हळूहळू फुलायला लागलेला आहे. इथे मी दालचिनी पावडर घेते आहे दोन चिमूटभर. इलायचीची पावडर घेतली तरीही चालेल. आणि मस्त याला मिक्स करून घेऊया. खूप मस्त आपले आप्पे तयार होत आहेत. हे छान असं मिक्स झालेलं आहे. याला आता आपण दहा मिनिटं फक्त रेस्ट करण्यासाठी ठेवूया. पाच ते दहा मिनिटात हे छान फुलून येतं. तोपर्यंत इकडे तयारी करून घेऊया. इथे मी गॅसवरती आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे. तूप मस्त असं सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आणि हे बघा पाच ते दहा मिनिटंच आपण याला ठेवलं होतं आणि बघा किती छान असं रवा आपला फुललेला आहे. याची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहू शकता. बघा अशी कन्सिस्टन्सी असायला पाहिजे. आता यामध्ये दोन चिमूट आपण बेकिंग सोडा घालणार आहोत.
सोडा घातला की याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. फार जास्त मिक्स करायचं नाही आहे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त जर मिक्स केलं तर पदार्थ बिलकुल फुलत नाही. हे मिक्स करून झालेलं आहे. आता appe पात्रामध्ये appe घालून घेऊया. पटापट याचे असे appe घालून घ्यायचे आहेत. यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट लो फ्लेमवरती आपल्याला याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तीन मिनटं झालेली आहेत आणि हे पहा किती छान आपले appe असे भाजले गेले आहेत खालच्या साईडने. पाहू शकता तुम्ही, मस्त दिसताय. तुम्ही यामध्ये कलरसुद्धा घालू शकता, तुमच्या आवडीचा कुठलाही खाण्याचा कलर तुम्ही यात घालू शकता. बघा किती छान appe आपले तयार होत आहेत. आता याच्यावरती झाकण ठेवायचे, पुन्हा दोन ते तीन मिनटं लो गॅसवरती याला असंच भाजू द्यायचं आहे. तीन मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता, पहा किती सुंदर कलर आलेला आहे आप्यांना. मस्त गोल असे appe तयार होतात, खूप छान असे दिसतात सुद्धा छान. आणि एक appam मी तुम्हाला कट करून दाखवते, तोडून दाखवते. हे बघा, सुपर सॉफ्ट appe तयार आहेत. पुन्हा भेटूया नेक्स्ट recipe मध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.